माऊली, माऊली, हे जाऊ दे.
हा माऊली, तुम्ही हे चालू द्या.
क्रीडा संकुलपासून खूप अंतरावर शेवटच्या टोकावरचा हा डोंगर आहे, इथं आग लागली. आपले रामराम मंडळी ट्रॅकिंग ग्रुप इथं हजर आहे. सकाळी 5:30 वाजेपासून, 5 वाजेपासून आपल्या आग विझवणं चालू आहे जंगलात.
माऊली, इथं गॅप सोडा एवढा. गॅप सोडतो नाही, फक्त ठिणगी नका येऊ इकडे.
आमचं माऊली.
नाही नाही, मी इकडचं इकडचं फिरेल बाजू.
व्हेरी गुड, बहुत अच्छा. भरपूर झालं, भरपूर झालं.
हा आपला रामराम मंडळी बुलढाणाचा ट्रॅकिंगचा ग्रुप आहे रामराम मंडळीचा. एकदम क्रीडा संकुलपासून डायरेक्ट तिकडच्या टोकावरची ही आग आहे. 5:30 वाजेपासून आम्ही निघलो होतो आग विझवायसाठी. हे आपली मंडळी आहे. आम्ही काही जणांना म्हणलं बा चला आग विझवायला, तर कोणी आलं नाही, पण आपली मंडळी एकदम खतरनाक आहे.
जो मन में लिया
वो ठान लिया, करने का तो करने का. भाऊ ने बोला करने का तो करने का. और ये आग बुझाना चालू है. डोंगर डोंगर को सुरक्षित करना है, प्राणी मात्रा को वाचवना है, पक्षी को वाचवना है और निसर्ग निसर्ग को बचाना है, पर्यावरण को बचाना है.
काय दम मारत होते.
भिजली आता इथून एवढा कोपरा.